आता थोडा वेळ बसते. हे बघू शकता. तर मंडळी आता इथं संध्याकाळचा स्वयंपाक माझा झालेला आहे.
नमस्कार मंडळी, तुम्ही कालच्या व्हिडिओला खूप छान मला प्रतिसाद दिलेला आहे इनशॉट ॲपमध्ये एडिटिंग, तर मी दुसरा व्हिडिओ पण नक्कीच बनवणार आहे. तर चला आज आपण बघतोय माझं डेली रुटीन. तर इथं आज मी बनवते बघा शेवग्याची भाजी. तर ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे, पानं पानं घ्यायची आणि एक पाच ते सात मिनिटासाठी छानपैकी वाफवून घ्यायची, नंतर ही पिळून घ्यायची असते भाजी, एकदम कोरडी झाली पाहिजे. आता इथं मी खोबरं, माझ्याकडे थोडंसं ओलं नव्हतं खोबरं, थोडं कडक झालेलं होतं, मी थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं आणि त्याच्यानंतर याचे काप केले आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले. अगदी ओल्या खोबऱ्यासारखेच तयार होतात. तुमच्याकडे पण जर का कधी नारळ कडक असेल आणि तुम्हाला ओलं खोबरं घरात नसेल तर थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आणि लगेच वाटायचं, एकदम ओल्यासारखं खोबरं तयार होतं. तर इथं बघा ही भाजी आहे जी मी शिजवून घेतलेली होती आणि ती घट्ट पिळूनसुद्धा घेतलेली आहे. आता अजिबात बघू शकता जरासुद्धा पाण्याचा अंश नाही या भाजीमध्ये, एकदम कोरडी भाजी आहे. तर हिला जास्त काही लागत नाही या भाजीला, एकदम कमी साहित्यात बनते. इथं बघा ओलं खोबरं मी घेतलं. आता कांदा आणि मिरची छानपैकी असं बारीक कट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये कांद्याचा वापर थोडा जास्त प्रमाणात होतो, कांदा आणि मिरची या दोन गोष्टी त्याला जास्त लागतात. तर चला आता आपण बनवायला घेऊया. तर ही भाजी मी तुम्हाला सांगते की आता बनवायची आपल्याला. तर हे मोजकेच साहित्यांमध्ये ही भाजी तयार होते, चवीला उत्तम अशी लागते आणि जन्माष्टमीच्या दिवशी ही केली जाते भाजी, अगदी घरोघरी केली जाते. तर चला आता बनवायला घेऊ आपण ही भाजी. तर तुम्हाला आता रेसिपी दाखवते. तर आता इथं कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची जे काय आपण कट करून घेतलं होतं ते परतून घ्यायचं, छानपैकी भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लवकर मऊ होईल, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर मऊ पडतो. आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर भाजी ॲड करायची आहे. तर हे कसं होतं, जास्त वेळ लागत नाही आणि जी भाजीला पण चवीला म्हणाल तर उत्तम अशी लागते, खूप सुंदर चव भन्नाट अशी लागते या भाजीची. तर आता बघू शकता कांदा इथं मी भाजून घेते. तर आता मी तुम्हाला दाखवते की कशी मी बनवते भाजी. तर बघा कांदा इथं भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे, याच्यामध्ये मी भाजी ॲड करते. तर बघू शकता आता ही भाजी एकदम कोरडी आहे, जसं मी मगाशीच सांगितलं याच्यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. आता ही मिक्स करून घ्यायची, छानपैकी अशी परतून घ्यायची आपल्याला.
आता बघू शकता छानपैकी इथं भाजी परतली गेलेली आहे, अगदी व्यवस्थित अशी मिक्स पण झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठसुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि शेवटून एकदम वरती आपल्याला इथं ओलं खोबरं टाकायचं आहे. ओलं खोबरं भुरभुरून घ्यायचं आहे. दिसताना छान दिसतं पण चव पण उत्तम अशी लागते. आता तुमच्याकडे जर काही एखाद्या वेळेस खोबरं नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल, काय अडचण नाही आहे. अशी जुर अशी सुद्धा केली तरीसुद्धा ती छानच लागते. वाफ काढून घेतली, बघू शकता मस्त इथं आपली ही शेवग्याची भाजी अतिशय पौष्टिक गुणकारी अशी ही भाजी तयार झालेली आहे.
मंडळी आता बघा भाजी बनवून झाली, चपात्या बनवून झाल्या, स्वयंपाक झाला बनवून, घरातलीच बाकीची सगळी कामं तशीच आहेत. चला आता कामं करून घेऊ. ही भाजी आहे ना खूप पौष्टिक आहे बरं का, आणि ही चवीला उत्तम अशी लागते. चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्हाला दाखवते, दिसली.
तर मंडळी इथं फायनली इथं आपली भाजी अशी तयार झालेली आहे. मंडळी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ही भाजी ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती एकदा कमेंट करून मला जरूर कळवा. ही भाजी पौष्टिक आहे, आरोग्यदायी आहे आणि झटपट तयार होते. जास्त काय इन्ग्रेडियंट याला लागत नाहीत, मोजक्या साहित्यामध्ये तयार होते, तर नक्की ट्राय करा. आता भाजी तर बनवून तर आता इथं भांडी भरपूर घासायची पडलेली होती, तर म्हटलं चला पटकन ती भांडीसुद्धा सगळी आवरून घेतली, कारण खूप जास्त पसारा झाला होता. याच्यानंतर मला पुढं दुसरी कामंसुद्धा होती. आता बघू शकता इथं की पूर्ण किचनचा ओटा, गॅस सगळं स्वच्छ केलेलं आहे, भांडी वगैरे सर्व घासून झाली, स्वयंपाक वगैरे बनवून झाला. स्वयंपाकामध्ये सकाळी कारभारांना बनवली होती कढी भात, त्याच्यानंतर मी पराठे दिले होते त्यांना टिफिनला आणि मी नंतर बनवल्या होत्या चपात्या आणि शेवग्याची भाजी. तर असं काहीसं आमचं जेवण होतं. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. चपात्या आहे तिथं, कढी आहे जी मी सकाळी बनवली होती, त्याच्यानंतर भाजी आहे शेवग्याची आणि भात आहे.
आता वाजले काय माहिती साडेबारा. आता चालली मी शाळेमध्ये आणायला प्रांजलला. तर बाकी बघितलंच तुम्ही घरामध्ये मी आज भाजी वगैरे बनवून घेतली, स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे घासून झाली. आता चला आपण तिला आणायला जाऊ. आता मुलांना आणायला जाऊ. नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. जरा झोपली होती कारण खूप थकायला झालं, त्याच्यामुळे मी झोपलेली, आत्ताच उठली. सकाळची हेअरस्टाईल वेगळी होती बघा आणि आत्ता मी वेगळी केलेली आहे. तर कशी झाली आहे बरं नक्की कमेंट करून सांगा. तर आता संध्याकाळचं बाहेरचं वातावरण दाखवते. पावसासारखं झालं आहे, पाऊस नाही येत आहे पण झालेलं आहे पावसासारखं. तर चला दाखवते मी. आत्ताच घरातला कचरा वगैरे काढला, तर बघू शकता पावणे सहा झालेले आहेत आणि खूप झोपली मी भयानक, कारण मला खूप कंटाळा आला होता, थकली होती. तर झोप लागली, सकाळी लवकर उठावं लागतं, तर झोपली ती मी उठलीच नाही. मग ते पाच वाजताच उठली. त्याच्यानंतर कचरा वगैरे घरातला काढला, भांडी वगैरे मगाशीच घासलेली होती, तर थोडीशी आहेत भांडी, दोन चार अशी, जास्त नाही आहेत पण आहेत भांडी. तर भांड्याचं बघू नंतर, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. हे बघू शकता बाहेरचं असं वातावरण झालंय. इथं आपल्या गोकर्णाला मस्त आता इथं फांद्या आलेल्या आहेत, छोटी छोटी पाने यायला लागलेत. तर सगळ्यात मस्त इथं मनी प्लांट आहे, खूप मस्त येते, छान असं आलेलं आहे. पाण्यामध्ये ठेवलंय मी हे, पण मस्त येत आहेत त्याला. इथे सुकून गेलेत बहुधा, पण छान येतं. इथं पण आहे आपलं गोकर्ण. बाहेर बघू शकता. झाडावरती तुम्हाला काय दिसतंय का हो, सांगा बरं. माहित नाही तुम्हाला दिसतंय की नाही, पण दिसलं तर जरूर सांगा मला. नमस्कार मंडळी, तर आता बघू शकता चहा वगैरे झाला, साडेसहा झाले. मगाशी मी सांगितलंच तुम्हाला. तर इथं चहामध्ये बटर टाकून मिक्स करून खायचं चालू आहे. आता दिसतंय काय तुम्हाला, बघू शकता. असं तुम्ही कधी खाल्लंय का? चुरा राहिला की आमच्याकडे असंच होतं, चहामध्ये भरपूर चहा घ्यायचा, त्याच्यामध्ये खारी किंवा बटर टाकायचं, सुरू व्हायचा. ही बघा तिथं लपून बसलेली आहे. हा बघ, मी तुम्हाला दाखवते, एकच मिनिट दाखवते मी तुम्हाला. ही बघा, ही बघा, दिसली तुम्हाला? तुम्हाला दिसली असेल तर एकदा कमेंट करून नक्की सांगा मला. तर मंडळी आता इथं संध्याकाळचा स्वयंपाक माझा झालेला आहे बनवून. तुम्हाला दाखवते मी काय बनवलेलं आहे ते. इथं बघू शकता, इथं अंड्याची भाजी होते होते म्हणजे उकळते, कुकरमध्ये भात आहे आणि चपाती आहे. तर असं आहे गाईचं जेवण आहे. तर चला जरा आतमध्ये जाऊन बसू. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून एकदा जरूर कळवा. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.